नमस्कार, Kasturi's Kitchen मध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. पावसाला छान अशी सुरुवात झालेली आहे आणि मस्त असं काहीतरी गरमागरम असं खाणे खाण्याची आपली इच्छा वाढत असते. आणि आता पावसाळा म्हटलं तर वेगवेगळ्या आपल्याला मार्केटमध्ये भाज्या मिळतात, वेगवेगळ्या ह्या पावसाळी भाज्या आपण जरूर खाव्यात. तसेच त्यातल्याच एका आपण पावसाळी भाजीपैकी आपण Aluchi bhaji आज बनवणार आहोत. ही Aluchi bhaji म्हणालात तर आपल्या पोटासाठी खूप छान असते आणि पोट साफ होतं, तसेच त्यामधून आपल्याला खूप सारे विटामिन्स मिळतात. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. चला तर मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर मग आज आपण अळूचं फदफद बनवणार आहोत. ही भाजी आपल्याला पावसाळ्यामध्येच मिळते आणि ह्या पावसाळी भाज्या आपण जरूर खाव्यात. यामध्ये खूप सारे विटामिन्स असतात, त्याच्यामुळे आपण आज ही भाजी बनवणार आहोत. चला तर मग आपल्या भाजीला आपण सुरुवात करूया. चला तर मग ही भाजी आहे जी आपण साफ करणार आहोत. त्याचे हे देठ आहेत ते आपण असे काढून घ्यायचे आहेत. असे हे देठ आपण कापून घेणार आहोत. त्यानंतर जर मागची बाजू ही शीर आहे ती जर जाड वाटत असेल ती सुद्धा तुम्ही काढून घेऊ शकता. ही अशी पानं छान अशी त्याचे देठ काढून घेतलेत. त्यानंतर ही स्वच्छ धुतलेली आहे आणि आपण ही आता एकावर एक अशी पानं घालणार आहोत आणि त्यानंतर अशी अशा प्रकारे अशा प्रकारे असा रोल करायचा आहे आणि तो आपण कट करून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण ही कट करून घेणार आहोत. अशी म्हणजे अशी कट केल्याने आपलं काम सुद्धा फटाफट होतं आणि भाजी सुद्धा फटाफट कापली जाते. अशा प्रकारे कापून घ्यायचे, बारीक कापायचे आहे. तर ही आपण अशी बारीक कापून घेतलेली आहे, त्याच्यापेक्षा सुद्धा तुम्ही बारीक कापू शकता. तर हे अळूचे देठ आहेत ते सुद्धा आपण असे सोलून घेणार आहोत. अशा प्रकारे ते सोलून घ्यायचे, बघू शकता. हे असे मी अळूचे देठ आहेत ते सुद्धा मी साफ करून घेतलेत. आता ते असे आपण बारीक कापून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण बारीक कट करून घेणार आहोत ते. हे मी असे बारीक कट करून घेतले. भाजी छान अशी कापून झालेली आहे. आता ती आपण कुकरमध्ये घालून उकडून घेणार आहोत. त्यामध्ये आपण हे मी भिजत घातलेले ते शेंगदाणे आहेत, त्याऐवजी तुम्ही मक्याचे दाणे सुद्धा घालू शकता. आणि त्यानंतर मी ही तुरीची डाळ घेतली. हे आपण सगळं डाळ छान अशी धुवून घ्यायची आणि कुकरमध्ये तीन ते चार शिट्या आपण काढून घेणार आहोत.
कुकर घेतलाय. आता त्यामध्ये आपण जी कट केलेली भाजी आहे ती आता मी अशी घालून घेणार आहे. हे देठ असे मी बारीक कापलेले आहेत. त्यानंतर जी आपण तुरीची डाळ घेतली होती ती सुद्धा मी त्यामध्ये घालून घेते. त्यानंतर शेंगदाणे यामध्ये म्हणजे ही भाजी कव्हर होईल इतकंच आपण त्यामध्ये पाणी घालून घेणार आहोत. त्यामध्ये मी पाणी घालून घेणार आहे. पाणी हे जास्तीचं पण घालू नये, आपली भाजी बुडेल म्हणजे भाजी कव्हर होईल इतकंच हे पाणी आपण घालून घ्यायचे. अतिचं पाणी घातल्याने काय होतं की जे आपले डाळ वगैरे आहे ते शिजणार नाहीत, हे डेट वगैरे आहेत शिजणार नाहीत, यासाठी हे पाणी आपण एवढंच घालून घेणार आहोत आणि तीन ते चार शिट्ट्या आपण याला काढून घेणार आहोत. आपण आता आपल्या भाजीला फोडणी घालून घेणार आहोत. त्यासाठी मी कढई गरम करण्यासाठी ठेवले, त्यामध्ये मी तेल ओतून घेते, पळीवरचं तेल ओतून घ्यायचे. जी मस्त आपण अशी बॉईल करून घेतली होती आणि थोडीफार अशी मी ढवळून घेतले जेणेकरून ती थोडी पातळ व्हावी यासाठी. छान कडकडीत तापलेला आहे, तर त्यामध्ये मी एक चमचा मोहरी घालून घेते. त्यानंतर एक चमचा जिरं, लसूण आणि कढीपत्ता आणि थोडाफार आपण हिंग घालून घेणार आहोत. त्यानंतर अर्धा चमचा मी हळद घालून घेते आणि एक चमचा लाल तिखट. त्यानंतर जी कोथिंबीर बारीक करून घेतली होती ती सुद्धा मी त्यामध्ये घालून घेते. आपण भाजी फोडणीला घालून घेणार आहोत. आपल्या भाजीमध्ये चवीपुरतं मीठ घालून घेणार आहोत. मी यामध्ये चव चवीपुरतं मीठ घालून घेतले. त्यानंतर को चिंचेचं कोहळ घालून घेतले आणि चिंचेचं कोहळ आलं म्हटल्यावरती त्यामध्ये गोड हे आलंच पाहिजे, त्यासाठी मी थोडंफार गूळ घालून घेतला आहे. आता छान असं याला आपण कड काढून घेणार आहोत, त्यानंतर सर्व करणार आहोत.
अशी आपली अळूची पातळ भाजी तयार झालेली आहे, म्हणजेच अळूचं फतफत तयार झालेलं आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kasturi's Kitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.